मुंबई आणि पुण्यातील अनेक मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातील पालकांनी आपल्या लेकरांना उज्ज्वल भविष्याच्या आशेने ह्या शाळेत दाखल केले. शाळेच्या नावात इंटरनॅशनल आहे म्हणजे शिक्षणही चांगलं असेल, सुविधा उत्तम असतील असा गोड गैरसमज अनेक पालकांच्या मनात होता. पण ही फसवणूक होती. सुरुवात एका निष्पाप विद्यार्थ्याच्या फोन कॉलने झाली. रात्रीच्या वेळी आईला फोन, आई जेवणात माशा आहेत, कुणी सांगितलं तर मारतात. आईच्या काळजाला चटका बसला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या आईचा फोन, माझा मुलगा म्हणाला त्याला मारलं, रक्त आलं, तरीही डॉक्टरांना दाखवले नाही. अशा एकामागून एक तक्रारी वाढू लागल्या. शाळेतली मुलांनी सांगितलं की रोज जेवणात माशा, किडे, अळ्या तर असतातच, पण एके दिवशी मिक्सरचं ब्लेडही पाण्यात आलं. विचार करा, लहानग्या मुलाने जर तो घास तोंडात घेतला असता तर काय झाले असते? ही गोष्ट ऐकून पालक संतापले. मुंबईतील बांद्र्याहून आलेले विजय तुकाराम टिके यांनी सांगितलं, माझा मुलगा विव्हान आठवीत शिकतो. 2-3 दिवसांपूर्वी पालकांची बैठक झाली तेव्हा धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मुलांना रक्त येईपर्यंत मारहाण झाली. जेवणात माशा, किडे आणि ब्लेड सापडली. पोटदुखी झाली तरी डॉक्टरांकडे नेत नाही. मुलांनी केवळ अन्नाची तक्रार केली म्हणून त्यांना चपराकी मारण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांच्या अंगावर फटक्याचे व्रण होते. काहींना कोंडून ठेवण्यात आलं. तक्रार केल्यास आई-वडिलांना सांगितलं तर बघच, असा दम भरला जायचा. एक मुलगा तर म्हणाला, साहेबांनी आमच्या डोक्यावर थाळ्या फेकल्या. दुसऱ्याने सांगितलं, जेवण खाणं बंद केलं तर उपाशी ठेवतात आणि मारतातही. गुरुवारी दुपारी तब्बल 22 पालक एकत्र झाले आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी सविस्तर तक्रार मांडली. पोलिसांनी सुरक्षेची हमी दिली आणि पालक थेट शाळेत पोहोचले. तिथे काय चालतंय हे पाहून त्यांचं डोकं फिरलं. मुलं घाबरलेली, काही रडत होती, काहींच्या अंगावर फटक्याचे निशाण होते. पोलीस बंदोबस्त, सर्व मुलांना सुरक्षितपणे पालकांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी त्रिस्तरीय समिती नेमण्यात आली. गट शिक्षण अधिकारी विश्वास साबळे यांनी सांगितलं, विद्यार्थी आणि पालकांचे जबाब नोंदवले आहेत. 5 सदस्यांनी समिती वस्तुनिष्ठ चौकशी करेल. सामाजिक कार्यकर्तेही यात पुढे आले. त्यांनी विद्यार्थ्यांना धीर दिला. मुलांवर इतका अत्याचार होत असताना कोणी गप्प का बसलं? संचालक मोहन माळी तातडीने कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी जोरदार मागणी करण्यात आली. या संपूर्ण शाळेचा संचालक म्हणजे मोहन माळी. शाळेच्या जाहिरातीत त्याचं मोठं नाव असतं, विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण देणारे. पण जेव्हा शिक्षणाच्या नावाखाली अमानुषता सुरू होते तेव्हा त्याच्या नावाखालची प्रतिष्ठा झपाट्याने कोसळते. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत मोहन माळी यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार त्यांच्यावर बालहिंसा, खाद्य सुरक्षा कायदा आणि शैक्षणिक फसवणुकीचे गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. प्रश्न अधोरेखित आहेत. ह्या शाळेचा नियम कोण करतं? इतके दिवस ही परिस्थिती लपवली कशी गेली? शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी का आवाज उठवला नाही? मुलांना डॉक्टरांकडे दाखवले गेले नाहीत?
ही वैद्यकीय दुर्लक्षणाची जबाबदारी कोण घेणार? या घटनेमुळे अनेक मुलं मानसिकदृष्ट्या हादरली आहेत. काहींनी परत शाळेत जाणं नाकारलंय. एका 12 वर्षाच्या मुलीने आईला म्हणलं आहे, आता मला घाबरण घालू नको, मी घरीच शिकेन. ह्या कोवळ्या मनावर जो जखमाचा डाग उमटला आहे तो सहज पुसता येणार नाही. ही केवळ एका शाळेतली गोष्ट नाही, ही गोष्ट आहे त्या व्यवस्थेची जी शिक्षणाच्या नावाखाली पैसे कमवते. ही गोष्ट आहे त्या पालकांची जे लेकरांचं भविष्य स्वप्नात पाहतात पण वास्तवात नरकात ढकललं जातं. मोहन माळी इंटरनॅशनल शाळेतील प्रकार हळूहळू संपूर्ण राज्याला हादरवत आहे. पुढे काय होणार? गुन्हा नोंदवला जाईल का? मुलांना न्याय मिळेल का? ह्या प्रश्नाची उत्तरं अजूनही काळाच्या गर्भात आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, पालकांनी जर आवाज उठवला नसता तर कदाचित अजून काही मुलं ह्या व्यवस्थेच्या चक्रात पूर्णपणे नामशेष झाली असती. ही घटना ऐकून ह्याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कळवा आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.